गोष्ट एक्केचाळीसावी भस्ममय मूर्ती श्याम आईजवळ नव्हता तो लांब आईची सेवा करता यावी म्हणून शिकत होता त्या दिवशी आई त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाली का रे आला नाहीस भेटायला तुला त्यांनी कळवले नाही का अजून तुझा राग गेला नाही का ये मला भेट सकाळी उठल्यावर ते स्वप्न आठवून श्यामला कसे तरीच होऊ लागले त्याच्या जीवाला चैन पडेना आईला भेटून यावे असे वाटू लागले दोन दिवस जायला लागतात आगगाडी बोट बैलगाडी खूप लांबचा प्रवास पण जाण्यासाठी पैसे कुठून आणायचे असे त्याच्या मनात आले श्यामचा नामदेव नावाचा एक मित्र होता श्यामच्या मनातले न बोलताही त्याला सगळे कळायचे श्याम नामदेवला म्हणाला की त्याला घरी जावेसे वाटते आई आजारी आहे असे वाटते सारखी हुरहुर लागली आहे पण माझ्याकडे जाण्यासाठी पैसे नाहीयेत नामदेवने लगेच कालच त्याला मनी ऑर्डर मधून आलेले दहा रुपये श्यामला दिले व जाऊन आईला भेटून यायला सांगितले थोडेसे सामान घेऊन श्याम निघाला नामदेव त्याला स्टेशनवर पोहोचवायला आला होता श्याम गाडीत बसला दोघांचे डोळे भरून आले होते गाडी सुटली नंतर बोरी बंदरवर उतरून तसाच तो परभारे बोटीवर गेला समुद्रात लाटा उसळत होत्या तशा श्यामच्या हृदयात आईच्या असंख्य आठवणी उसळत होत्या तिच्या आठवणी कितीतरी भावनामय प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर येत होते हरणे बंदर आले श्याम पडावात उतरला बंदरावरून कोणीतरी श्यामकडे पाहत होते कोणाचे तरी डोळे भरून येत होते पडाव उभा राहिला श्याम पाण्यातून बंदरावर आला इतक्यात त्याला त्याची मावशी दिसली श्यामला बघून तिचे डोळे भरून आले ती श्यामला म्हणाली श्याम तुझी आई माझी अक्का देवाजवळ गेली हे ऐकून श्यामला रडू आले त्याला शोक आवरेना शेवटी ते एका धर्मशाळेत गेले कोणालाही बोलवत नव्हते मला का बोलवले नाही मला स्वप्न पडले म्हणून मी निघालो पण आता कुठली आई आई कायमची अंतरली असे म्हणून श्याम रडू लागला मावशीने श्यामला सांगितले की त्या दिवशी आई सारखी त्याची साठवण काढत होती अजून हट्टीच आहे असे म्हणत होती दोन दिवसात अक्का जाईल असे वाटले नव्हते तुला बोलवायचे ठरवले आणि त्याच दिवशी अक्का गेली मावशी श्यामला समजावू लागली कि अक्काने तुम्हाला माझ्या पदरात घातली आहे मी आहे तुम्हाला रडू नकोस मी तुम्हाला आईची आठवण होऊ देणार नाही श्याम मावशीला म्हणाला की शिकून त्याला आईची सेवा करायची होती तिला फुलासारखे ठेवायचे होते पण आता आईच नाही तर कशासाठी शिकू मावशी म्हणाली तुझ्या भावांसाठी वडिलांसाठी शिक जगासाठी शिक आईला प्रेम देणार होतास ते जगाला दे श्यामने मावशीला तू परत का निघालीस असे विचारले ती म्हणाली मला तिथे राहावे ना उद्या अक्काचा तिसरा दिवस आहे अस्थिसिंचन आहे तो अक्काचा लाडका आहेस म्हणूनच उत्तर क्रियेला आलास परत येताना तिच्या अस्थि घेऊन ये गंगेत नेऊन टाकू मावशीने श्यामसाठी बैलगाडी ठरवली शेवटी एकदाचा श्याम घरी आला घरात एक मिणमिणता दिवा जळत होता भेसूर शांतता होती वडील एका तरटावर बसले होते श्यामला बघून ते म्हणाले श्याम दोन दिवस उशीर झाला तुला गेली रे सोडून बाळ पुरुषोत्तम जागा झाला अन्ना अन्ना म्हणून तोही रडू लागला त्याने श्यामला मिठी मारली कोणालाही बोलवत नव्हते अस्थि संचयनासाठी श्याम नदीकाठी जिथे आईचा देह अग्निसात करण्यात आला होता तिथे गेला भटजी बरोबर होते आईची भस्ममय मूर्ती तिथे निजली होती श्यामने त्या मूर्तीला वंदन केले सर्व पार्थिवता लोपून पवित्र भस्ममय असा देह तिथे होता जीवनातल्या तपश्चर्याने आधीच देह भस्म झाला होता आतून जळून गेला होता शंकराच्या अंगावरच्या भस्मा इतकाच तो पवित्र झाला होता श्यामने त्याला हात लावला आईच्या अस्थी गोळा केल्या सर्व विधी करून सगळे घरी आले एक एक दिवस जात होता पुरुषोत्तम शेजारची इंदू राधाताई यांच्याकडून श्यामला आईच्या आठवणी ऐकायला आई मिळत होत्या आईचे कष्ट ऐकून श्यामला हुंदके येत होते आईच्या पिंडदानाचा दिवस आला सगळे नदीवर गेले पिंड तयार केले सर्व विधी झाले ते पिंड दर्भावर ठेवले पण नदीवर कावळा दिसेना भटजींनी काव काव करून कावळ्यांना आमंत्रणे दिली एक कावळा आला दुसरा कावळा आला कावळे नुसते पिंडावर गिरट्या घालत होते पण त्याला शिवत नव्हते श्यामला वाईट वाटत होते तो म्हणाला आई तुझी इच्छा असेल तर मी लग्न करीन असे बोलून सुद्धा कावळा शिवेना चुलते म्हणाले भाऊंना अंतर देणार नाही तरी सुद्धा कावळा शिवेना श्यामचा जीव रडकुंडीला आला तो म्हणाला पिंड घेऊन घरी जाऊ तिथे कदाचित शिवेल नदीवरून जड अंतकरणाने पिंड घेऊन सगळे घरी आले अंगणाच्या कडेला केळी शेजारी पिंड ठेवले त्याच्या भोवती कावळे जमले पण एक सुद्धा शिवेना शेवटी दुर्वांची आजी घरातून बाहेर आली व म्हणाली यशोदे काही काळजी करू नकोस पुरुषोत्तमला मी आहे त्याचे सगळे मी करीन आणि काय चमत्कार आजीचे ते आश्वासनपर शब्द ऐकताच झटकन कावळा शिवला श्यामच्या डोळ्यात पाणी आले आईचे केवढे ते प्रेम तिच्या प्रेमाला मोजमाप नसते ते आकाशाहून मोठे आणि समुद्राहून खोल असते श्यामची आई गेली तिचे जीवन संपले तरी चिंता काही संपली नव्हती आईची सगळी बाळे जोपर्यंत सुखी होत नाहीत तोपर्यंत आईला सुख नसते तिच्या चिंतेची चिता ची धडधड पेटतच राहते